बुधवार रोजी धडगाव बंदची हाक, समस्त आदिवासी सामाजिक संघटनांचे आवाहन. बुधवार दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रव्यापी बंदच्या धर्तीवर धडगाव बाजार बंदची हाक समस्त आदिवासी संघटनांनी दिली आहे. अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भात नुकतेच दिनांक 1/8/2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा झाला आहे. त्याविरोधात जाती जमातीच्या विविध संघटना, संविधान आणि आदिवासी हक्क अधिकार बचावाबाबत अनेक संस्था, सुविद्य वकील यांनी एकत्र येत संपूर्ण भारत बंदचे आयोजन केले आहे. या बंदला प्रतिसाद देत शाळा, महाविद्यालय, दवाखाने, मेडिकल, बँक आस्थापने वगळता उद्या दिनांक 21/8/2024 रोजी सामाजिक संघटनांनी धडगाव बंदची हाक दिली आहे. यावेळी तालुक्यातील विविध सामाजिक संघटनांनी खालील मागण्या मान्य करण्याचे निवेदन दिले आहे. अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भात नुकतेच सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 1/8/2024चा निकाल मागे घेणे व वरिष्ठ खंडपीठाकडून तो रद्द करून घेणे. पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची भरती प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचा शासन निर्णय घोषित करणे. मणिपूर घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा करणे. कलकत्ता येथील दुर्दैवी डॉक्टर भगिनीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना तातडीची न्यायिक प्रक्रिया उभी करून कठोरात कठोर शासन करणे. आश्रमशाळांमधील कला, क्रीडा, संगणक आणि इतर तज्ज्ञ शिक्षकांच्या नेमणुका तातडीने कायमस्वरूपी पद्धतीने करण्याचा निर्णय घोषित करणे. नाशिक येथे अन्नत्याग आंदोलनास बसलेल्या 750 कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना ताबडतोब कामावर हजर करून घेणे. नाशिक येथे पेसा भरती पूर्ण करण्याच्या मागणीकामी बसलेल्या पात्र बेरोजगार उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र देणे. उर्वरित भरती प्रक्रिया कालबद्ध कार्यक्रम आखून पूर्ण करणे. सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6 जुलै 2017 रोजी जगदीश बहिरा प्रकरणात दिलेल्या निवाड्याची अंमलबजावणी करणे. राज्य शासन सेवेतील जे अनुसूचित जमातीचे नाही मात्र त्यांनी जमातीचे प्रमाणपत्र मिळविले आणि नंतर ते सक्षम यंत्रणेकडून ते रद्द झाले अशांनी बळकावलेली 20,500 पदे रिक्त करवून घेऊन आदिवासींमधून भरती करण्याचा कालबद्ध कार्यक्रम घोषित करणे. आदिवासींना सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक सेवा घटनात्मक तरतुदीनुसार पुरविण्याचे अभिवचन देणे. आरक्षणाच्या तत्वास फाटा देऊन केंद्र शासनाच्या सेवेत लेटरल भरतीने भरती होणारे सहसचिव, उपायुक्त या दर्जाची 45 पत्रांची होणारी भरती ताबडतोब रद्द करणे. दिनांक 21/8/2024च्या संपूर्ण भारत बंद आंदोलनात तमाम आदिवासी समाज घटक, इतर संवेदनशील समाज घटक, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, व्यापारी बांधव, बुद्धिवादी घटक यांनी स्वयंस्फूर्तीने शांततामय मार्गाने या आदिवासी आंदोलनात सहभाग नोंदवून आपापले सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक योगदान द्यावे असे जाहीर आवाहन या निवेदनाद्वारे संपूर्ण आदिवासी जनसमुदायाच्या वतीने करण्यात येत आहे. Aadiwasi Janjagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.